हो, नमस्कार सर.
हां नमस्कार.
सर, तुम्ही एकवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली होती सर, आणि त्यानंतर तुम्ही म्हटलं होतं की सत्तावीसपासून ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत जोरदार जोरदार पावसाचं समजा आगमन होणार.
जास्त पडेल.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुरळक भागामध्ये आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे.
हो
तर सर
हो चालू झालं आता माझ्या आमच्या गावात देखील सुरू आहे. मी म्हणत ना आज पडेलच,
हां, बरोबर आहे सर.
तर थोड्या वेळाने मी रील टाकणार आहे, पडलेलं दाखवतो.
हां हां. तर सर, आजपासून पुढे हवामान अंदाज कसा राहणार व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये असं?
आज तेवीस, आज आहे तेवीस डिसेंबर, आपलं तेवीस डिसेंबर.
हां. हां.
आज बऱ्याच ठिकाणी ना फोन येतील पाऊस सुरू झालेले, इकडं तिकडे आजूबाजूला पाऊन पडायला दिसेल समजा रिमझिम कुठं असा पाऊस पडला म्हणून.
हां, हां. हां, हां. बरं.
उद्याचे दिवस असंच वातावरण राहील.
हां.
मग आता सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसपर्यंत मग पुन्हा ते जरा जास्त पाऊस राहील.
हां.
मग ते नाशिक जिल्हा, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, सिंदखेड राजा, संभाजीनगर,
हं. हं. या या भागामध्ये समजा पावसाची शक्यता राहणार.
हो पुन्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा,
हं.
इकडं धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर,
हं. हं. हां.
त्याच्यानंतर परभणी जिल्हा, हिंगोली, नांदेड, नगर जिल्हा, संगमनेर तालुका, शिर्डी, राहता ह्या परिसरात मग ह्या दोन दिवसात तुरळक तुरळक पडणार.
हां. हं. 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 हं.
पण ह्या ह्या जे भागात आहे मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जास्त पडणार. हे जे सांगितले तिथं निफाड, येवला
हो का? आणि आणि हां. आणि सर, या पावसामध्ये समजा गारपीटची शक्यता राहणार का?
नाही, पाऊसच येईल फक्त.
हो का? आणि सर
आणि तीस मध्ये परत एकतीसला मात्र परत थंडी येईल पुन्हा.
हां, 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 हां. सर, थंडीचं थंडी कशी राहणार सर आता समजा जून महिन्यामध्ये?
एकतीस तर पुन्हा पंधरा चौदा तारखेपर्यंत पुन्हा खूप थंडी राहील.
हो काय, जानेवारी महिन्यामध्ये समजा. हां हां हां. सर, दोन हजार पंचवीसमध्ये कसं राहणार समजा वातावरण मान्सून?
दोन हजार पंचवीस पण जास्त पाऊस राहील,
हो का, जास्त राहणार नाही का?
सव्वीस कमी राहील, सत्तावीस अठ्ठावीस खूप राहील, एकोणतीस कमी राहील, तीस एकतीस जास्त राहील, दोन हजार बत्तीसला कमी राहील, दोन हजार तेहतीस चौतीस पुन्हा जास्त पडेल, दोन हजार पस्तीसला पुन्हा कमी पडेल.
हां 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 हां. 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 हां सर या हां हां. हं. समजा सर, पुढील दहा ते वीस वर्षाचा अंदाज तुम्ही आजच सांगून देता सर.
अभ्यास आहे, सॅटेलाईट इतका दाखवत नसतंय, सॅटेलाईटवर नाही, हे आपला अभ्यास आहे स्वतःचा साठ टक्के.
हां, बरोबर आहे सर. हां हां हां. म्हणून तर सर.
हॅलो, पुढच्या वर्षी सुद्धा बघा जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी सुरुवात होईल सत्तावीस ते तीसमध्ये.
हं. हां.
एकदा येईन पंधरा सोळाच्या दरम्यान, एकदा येईन काय भागात, काय एक दोन जूनला येईन काय भागात.
हां. हां.
समजा पुढच्या वर्षी या वर्षापेक्षा बी जास्त पाऊस राहणार नाही का?
हो, पुढच्या वर्षी हो,
तर सर समजा यावर्षी पेरणी किती तारखेला होणार म्हटलं समजा दोन हजार स पंचवीस जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात. हो.
हं, हं, हं. समजा आता हे जे पाऊस आहे सत्तावीसपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत राहणार. हो हो. आणि सर तुम्ही शेतकऱ्याला काही सांगणार का समजा?
शेतकऱ्याला सांगतो की आता ह्या चार पाच दिवसात ज्यांचे कांदे काढण्यात चालू आहे, झाकून ठेवा.
हां.
मका देखील उघड्या बऱ्याच जणांची ती झाकून ठेवा.
हां.
वीट उत्पादकांनी त्यांनी विटा कच्चे झाकून ठेवा, कारण की त्यांचं लई नुकसान होतंय.
हं.
त्याच्यानंतर द्राक्ष शेतकऱ्याचं काय होतंय, धुई येणार आहे, दव पडलं की त्यांचं काय होतं, त्याच्या ते घडामध्ये ते बुरशी येते, मग दव जास्त पडते त्याच्यामुळे नुकसान होते.
हं. हां हां बरोबर आहे सर.
त्यांना बुरशीनाशक मारता येते त्यांना, म्हणजे फवारण्या करता येतात, कॅल्शियमची लेवल एक वाढीता येते.
हां. हां. हां.
आणि त्याच्यानंतर आपले जे शेतकरी आहेत, समजा एखादं ज्वारीसाठी हे चांगला पाऊस म्हणजे आभाळ आहे, ऊस उगवायला चांगलं आहे, वेलवर यायला चांगलं आहे, काहीला नुकसान काहीला फायदा हे तर ठरलेलंच असते.
हं. हं. हां ते तर आहे सर. हां आता सर समजा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तुरा गिरा काढलेल्या आलेल्या आहे.
हो,
हं, त्यांचं आता नुकसान होणार की आपण?
त्यांना म्हणा ते एकवीस तारखेपासून काढा म्हणजे
हां हां हां. सर याच्यामध्ये काही नुकसान होणार का समजा पिकांचं?
एवढं नाही होत, उभ्या तुरीला काय होत नाही.
हो का. आणि सर वाशिम जिल्ह्यामध्ये कसं राहणार सर वातावरण?
वाशिमला पण आहे,
हो का. सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल झाला. बऱ्याच ठिकाणी मी माझ्या मित्राला कॉल केला होता, त्यांनी म्हटलं की बऱ्याच ठिकाणी तुरळक ठिकाणी चालू आहे म्हणे आमच्या गावामध्ये बी.
चालू आहे म्हणजे.
हां.
नाही, आपण एकदा सांगितलं ना, एकदा ते कन्फर्म असतात, त्याला मागे घेत नाही पुन्हा घेत नाही.
हं. नाही ते तर आहे सर.
तुम्ही बघा, तुम्ही बघितले असेल काही जणांना अंदाज दिली ती आणि लगेच म्हणले याच्यात बदल झाला आणि चक्रीवादळ इकडे गेलं आणि तिकडे गेलं,
हां. हो. हो सर बरोबर आहे.
म्हणले का नाही?
हो.
आपलं तसं नाही, एकदा दिलं की कन्फर्म येईल ना असं नाही, ठोक सांगायचं, मग तुम्हाला कॉन्फिडन्स नाही मग.
हां बरोबर आहे सर. <chuckles>
बरोबर आहे की नाही?
हां बरोबर आहे सर.
आपण सांगितलं तर ना ते एकोणीसला थंडी कमी आणि एकवीसपासून वातावरण चेंज होईल, एकवीसला आभाळ येईल, काही भागात बऱ्याच ठिकाणी सुरुवात होईल.
हां.
आणि कसं हिवाळ्यातले ही अंदाज असे असतात की हां
हॅलो.
हां हिवाळ्यातले हे असे अंदाज असतात की म्हणजे सर्व दूरचे नसते तर समजा भाग बदलत पाऊस पडतोय असं असतंय.
हां हां हां. हां. हो समजा आपण जर अंदाज दिला बी एखादा वातावरणामध्ये बदल झाला तर.
पण त्याच्यापेक्षा तुम्हाला एक सांगतो, एक सोपं गणित सांगतो मी पहिल्यापासून सांगतो, अचानक खूप थंडी कमी झाली मायनस
हं, हं. हां.
की समजायचं पाऊस येणार,
हां हां बरोबर आहे सर.
म्हणजे थंडी मायनसवर आली की.
हां हां. आणि सर डब्ल्यू डीचा काही प्रभाव पडणार का समजा?
ते तर असते समजा दरवर्षी, मग त्याच्यावर असते मेन जास्त थंडी हे झाली की.
हां.